कुठलंही सरकार जेव्हा काम करतं तेव्हा त्याला इकॉनॉमी म्हणजे शेती आणि व्यवसाय ह्या दोन्ही गोष्टींचा विचार करूनच देश पुढे जातो. आणि फक्त record G S T collection म्हणजे यश नाही. तेवढं राजकारण, तेवढं इकॉनॉमिक्स मला पण कळतं, त्याला काय फायनान्स एक्सपर्ट होण्याची गरज नाही. रेकॉर्ड कलेक्शन का झालेलं आहे? कारण का महागाईच तेवढी वाढली आहे, कन्झम्पशन कमी झाले. छोट्या छोट्या गोष्टी होतं. मी म्हणजे व्यापारी तुम्ही आहात, तुम्हाला मालापेक्षा जास्त इकॉनॉमिक्स कळतं. त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपण सगळ्या व्यापाऱ्यांनी आज जे तुम्ही हे स्वाभिमानी व्यापारी महासंघ सुरू केलेला आहे त्याचा माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत. अतिशय चांगला पारदर्शक कारभार ज्याच्यात सगळ्यांचा मान सन्मान होईल, त्याच्यात आपण सगळ्यांनी आपले राजकीय मतभेद बाजूला ठेवून व्यापाऱ्यांसाठी काहीतरी चांगलं कसं या भागात उभं करता येईल आणि एक रोल मॉडेल तुम्ही तयार करा जो बाकीच्या राज्यात त्याची अंमलबजावणी करता येईल, असा महासंघ इथे उभा करा. कारण का नेहमी राज्यामध्ये जे जे मोठे सामाजिक परिवर्तनं झाली आहेत ती तुमच्या आणि माझ्या बारामतीत झालेली आहेत आणि त्याची उदाहरणं आम्ही आमच्या भाषणात दिल्लीमध्ये देतो. मला अनेक वेळा चिडवतात की सुप्रियाचं भाषण म्हणजे महाराष्ट्र मॉडेल नाही तर बारामती मॉडेल असतं. अर्थातच आम्हाला अभिमान आहे त्याचा. आणि तुम्ही सगळ्यांनी जी साथ इतके वर्ष आदरणीय पवार साहेब मला एका विश्वासाच्या नात्याने दिली, तुमच्या आशीर्वादाने दिल्लीमध्ये तुमचे आभार मानले पाहिजेत, कारण का तुमचं सरकार आहे. ह्यांच्या सरकारने गेले दहा वर्ष माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स म्हणून तिथे माझा सगळा सोयरा नाही मला मार्क द्यायला, माझा सगळा सोयरा आहे पण त्याला मार्क द्यायचा अधिकार नाही आहे. पण त्यांनी या सगळ्या पार्लमेंटमध्ये भारतीय जनता पक्षाचे तिथे मंत्री आहेत ते मार्क देतात आणि त्यांच्यामध्ये देशामध्ये सुप्रिया सुळेचा खासदार म्हणून पहिला नंबर आलाय, हे तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे.